नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती द्यायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत आहे. आपल्याला माहितीच आहे की शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही जर ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून अजूनही इन्स्टॉल केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस, ज्यामध्ये आपले फ्री कोर्सेस आहेत, प्रीमियम ग्रुप आहे, पेड कोर्सेस आहेत, अशा सर्व सर्व्हिसेस आता आपण ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचसोबत आपल्याला ॲपमध्येच आता दररोज जी लाईव्ह सेशन असतात त्याचं नोटिफिकेशन सुद्धा ॲपमध्येच यायला सुरुवात झाली आहे. हळूहळू आपण आणखीन काही गोष्टींचं नोटिफिकेशन सुद्धा ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. तर जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्याच्यामध्ये सुद्धा लिंक उपलब्ध आहेत. हे झालं ॲप विषयी. आता आपल्याला पुढची माहिती महत्त्वाची बघायची आहे ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशन विषयी. उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी असणार आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि या सेशनची वेळ सकाळी नऊ ते साडेदहा अशी असते. आजचं जे लाईव्ह सेशन झालं म्हणजे सोमवारचं, हे सर्वांसाठी होतं. आता पुढचं सेशन जे असणार आहे ते बुधवारी असणार आहे, जे सर्वांसाठी उपलब्ध असणार आहे. सोमवार, बुधवार, शुक्रवारी सर्वांसाठी सेशन असतात. मंगळवार आणि गुरुवारी फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी लाईव्ह सेशन असतं. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्याला जी महत्त्वाची माहिती बघायची आहे त्यातला शेवटचा विषय समजून घेऊया, तो आहे पेड कोर्सेसचा. सर्व पेड कोर्सेससाठी आपल्या आता आपले जे नेहमीचे तीन कोर्सेस होते, money machine course, option trading course आणि ह्या दोन कोर्सला एकत्र करून कॉम्बो कोर्स, त्याबरोबर आपण आता आत्मा कोर्स चालू केलेला आहे. या आत्मा कोर्सचं वैशिष्ट्य असं आहे की ह्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांना एकत्र करून मार्केटचं विश्लेषण आपण नव्वद ते पंच्याण्णव टक्के अचूक पद्धतीनं कसं करू शकतो हे ह्या कोर्समध्ये शिकवलं जातं. मोठा कोर्स आहे, मेगा कोर्स आहे, सहा महिन्याचा कोर्स आहे, त्याच्या सुद्धा ऍडमिशन सध्या सुरू आहे. तुम्हाला जर कोणत्याही कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करा आणि हा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा. तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. या महत्त्वाच्या माहितीनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. माझ्या मते जर तुम्ही शनिवारी जे आजच्यासाठी विश्लेषण दिलं होतं आणि आजचं लाईव्ह सेशन जर दोन्ही तुम्ही बघितलं असेल तर तुम्ही आत्ताच ह्या क्षणी आपल्या व्हिडिओला लाईक केलं पाहिजे, बरोबर, आणि एक चांगलीशी कमेंट देखील केली पाहिजे. ह्याचं कारण असं होतं की शनिवारी जे विश्लेषण उपलब्ध करून दिलं होतं की सोमवारी मार्केटमध्ये काय होईल, त्यामध्ये मी स्पष्टपणे तुम्हाला ह्या दोन लेवल काढून दिलेल्या होत्या. वरची लेवल आहे चोवीस हजार आठशे दहाची, खालची लेवल आहे चोवीस हजार सातशे पस्तीसची. ह्या दोन लेवल काढून दिल्या होत्या आणि मी काय सांगितलं होतं, किंमत खाली येऊ शकते आणि ह्या एरियामध्ये येऊन थोडासा एक बाउन्स येऊ शकतो आणि बाउन्स झाल्यानंतर पुन्हा किंमत खाली जाऊ शकते आणि खाली जाताना हा जो काही लो बनेल तो ब्रेक होऊ शकतो. इतकं क्रिस्टल क्लिअर मी तुम्हाला विश्लेषण केलेलं होतं. आता मी दररोज काही मागचे व्हिडिओ काढून तुम्हाला त्याच्या क्लिप ऐकवणार नाही, पण मी क्लिअर कट ह्या सर्व गोष्टी सांगितलेल्या होत्या. तुम्हाला अजूनही खात्री करायची असेल तर आपले व्हिडिओ लाईव्ह सेशनचं रेकॉर्डिंग यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे आणि ते तुम्ही बघू शकता. आता हे कशामुळे शक्य झालं? केवळ आणि केवळ ॲस्ट्रोमुळे. आता ह्या ज्या लेवल होत्या किती परफेक्ट पद्धतीनं ओपन झालं बघा. इथे ओपन झालं, ओपन झाल्यानंतर खाली जायला लागलं, परफेक्ट आपल्या लेवलला चोवीस हजार सातशे पस्तीस ला सपोर्ट घेतला आणि तिथून आपल्याला बाउन्स यायला सुरुवात झाली. त्यानंतर पुढच्या कॅन्डलनं काय केलं, पुढच्या कॅन्डलनं थोडंसं वर जायचा प्रयत्न केला, खाली आलं. ग्रेवस्टोन डोजी कॅन्डल जी म्हणतात त्या पद्धतीची कॅन्डल इथे बनली. तिसऱ्या कॅन्डलनं परत वर जायचा प्रयत्न केला. मी इथे सांगितलं होतं की आता काय होऊ शकतं, किंमत एकदा वर जाऊ शकते, कुठपर्यंत जाऊ शकते हे लाईव्ह मार्केट सेशन मध्ये सांगितलं होतं. पहिली लेवल होती चोवीस आठशे वीस ची, दुसरी लेवल होती चोवीस आठशे सत्तर ची आणि तिसरी लेवल होती चोवीस नऊशे पंधरा. जेव्हा इथपर्यंत जाऊन खाली आलं ना तेव्हाच मी सांगितलं मला ठीक आहे चोवीस आठशे वीस ला टच झालंय, पण मी जास्त आनंदी कधी होईन चोवीस आठशे सत्तर ला टच झालं तर. आणि तुम्ही बघू शकता अगदी आपलं सेशन संपता संपता इथे टच झालं आणि रिव्हर्सल यायला सुरुवात झाली होती. आणि जसं मी सांगितलं की पहिल्यांदा एकदा बाउन्स येणार, कुठपर्यंत येणार हे आज सकाळी सांगितलं होतं.
कुठून येणार हे शनिवारच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं आणि त्यानंतर काय होणार हे मी शनिवारी पण सांगितलं होतं आणि आज सकाळी पण सांगितलं होतं. तुम्ही बघू शकता त्यानंतर जे सेलिंग आलं त्यानं आपल्याला ही लेवल ब्रेक केली, जो मी तुम्हाला शनिवारीच सांगितलं होतं की वर जाऊन खाली आल्यानंतर इतक्या कॉन्फिडंटली आणि इतक्या ॲक्युरेटली तुम्हाला जर मार्केटमध्ये विश्लेषण कोणी करत असेल, हा माझा मोठेपणा सांगत नाहीये, हा ॲस्ट्रोचा मोठेपणा सांगतोय, तर तेच लोक करू शकतात जे ॲस्ट्रोच्या साहाय्यानं मार्केटला प्रेडिक्ट करतात. अन्य म्हणजे नुसतं टेक्निकल अनालिसिस, नुसतं फंडामेंटल अनालिसिस किंवा नुसतं इतर कुठलंही अगदी ए आय वापरा किंवा काही वापरा, तुम्ही इतकं परफेक्ट अनालिसिस करू शकत नाही. लक्षात आलं? तर हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. जे नियमित व्हिडिओ बघतायत त्यांना आता हे सर्व माहिती आहे आणि जे नवीन असतील त्यांना नक्कीच आता लक्षात आलं असेल. तर तुम्ही नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या ग्रुपच्या लिंक आहेत, ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल, कुठलाही ग्रुप जॉईन करा. त्यानंतर आपलं ॲप सुद्धा डाउनलोड करून ठेवा, कारण तुम्हाला ह्या सर्व विश्लेषणाचा फायदा इथून पुढे होत राहील. तर हे झालं कशा पद्धतीनं खाली आलं, बरोबर. तर जसं सांगितलं त्या पद्धतीनं निफ्टीनं मार्क मार्केटमध्ये काम केलं. आता उद्या काय होऊ शकतं, कारण आज जे मी Astro मार्केट अपडेट दिलंय पूर्ण आठवड्यासाठीचं, त्याच्यामध्ये मी स्पष्ट सांगितलंय की एकोणतीस तारीख ही महत्त्वाची तारीख असणार आहे. तुम्ही जर ते बघितलं नसेल तर ते बघा, त्या दिवशी काय होऊ शकतं हे सुद्धा मी लाईव्ह मार्केट सेशनमध्ये सांगितलंय. ते आता मी इथे परत सांगणार नाहीये, कारण बऱ्याच वेळेला काय होतं, त्याच त्याच गोष्टी रिपीट झाल्या तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर उद्याचा दिवस महत्त्वाचा असणार आहे. उद्या काय होऊ शकतं तर ते समजून घेण्यासाठी मी आता आणखीन खाली दोन लेवल काढले आहेत. आता इथपर्यंत आलेलं आहे, कदाचित काय होईल, आता आहे इथूनच वर जाईल, असं डब्ल्यू पॅटर्न म्हणून वर जाईल. खाली आलं तर काय होऊ शकतं, निफ्टीमध्ये चोवीस सहाशे पर्यंत खाली येऊ शकतं, इथनं डब्ल्यू पॅटर्न म्हणून वर जाईल किंवा आणखीन खाली येऊ शकतं. ओके, असं काहीतरी होऊन आता आपल्याला मार्केटमध्ये किंमत वर जाताना बघायला मिळणार, बरोबर. खालची लेवल आहे चोवीस हजार पाचशे पंचवीस, वरची लेवल आहे चोवीस हजार सहाशे. कदाचित आता हे सांगतोय लक्षात घ्या, कदाचित उद्या खाली येणार सुद्धा नाही. कदाचित जर आलं तर कुठपर्यंत येऊ शकतं, चोवीस हजार सहाशे पर्यंत येऊ शकतं, चोवीस हजार सहाशेच्या थोडं खाली जाऊ शकतं, चोवीस हजार पाचशे पंचवीस पर्यंत येऊ शकतं किंवा पाचशेच्याही थोडंसं खाली जाऊ शकतं. पण ह्या एरियामध्ये आपल्याला आत्ता जो चालू असलेला ट्रेंड आहे, डाऊन ट्रेंड, तो थांबेल आणि शॉर्ट टर्मसाठी आपल्याला एक बाउन्स बघायला येऊ शकतो. आता प्रॉफिट बुकिंग येण्याचा वेळ जी आहे ती जवळ आलेली आहे. ब-, बघूया उद्या काय होईल. उद्या कदाचित काय होईल, थोडंसं खाली पण येईल. कशासाठी, तर ट्रॅप करण्यासाठी. उद्या नव्यानं लोकांना आता इतकं सेलिंग झालंय, लोकांना काय झालंय आता पुट बाय करण्याची, मंदी करण्याची इतकी सवय लावली आहे की आता उद्या सुद्धा ओपन झालं आणि खाली जायला लागलं की लोक पुट बाय करायला लागणार. त्यांना थोड्या वेळासाठी चांगलं प्रॉफिट पण होईल. आपण सुद्धा काय करू शकतो, थोड्या वेळासाठी विचार करू शकतो की आणखीन खाली जाईल.
छोटासा ट्रेड, स्कॅल्पिंगचा ट्रेड आपण इथे प्लॅन करू शकतो. मात्र मोठा ट्रेड आता प्लॅन करण्यासारखी परिस्थिती नाहीये. डब्ल्यू पॅटर्न बनल्यानंतर तर मुळीच आपल्याला मंदी करायची नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला जास्त, ह्याच्यापेक्षा जास्त डिटेल मी सांगेन की कशा पद्धतीनं उद्या प्राइस ऍक्शन होऊ शकते. तर उद्या अर्थात काय या सर्वांसाठी सेशन नसल्यामुळे मी थोडक्यात आयडिया देऊन ठेवली की इथपर्यंत खाली येऊ शकतं, ह्याच्यापेक्षा जास्त खाली जाणार नाही. चोवीस पाचशेच्या आसपास कुठेतरी खूप खाली गेलं तर तिथे कुठेतरी आपल्याला डब्ल्यू पॅटर्न बनताना दिसू शकतो. आता ह्या लेवल सुद्धा मी ॲस्ट्रोच्या साहाय्यानंच काढलेल्या आहेत, जशा वरच्या सर्व काढल्या आहेत. तर उद्या बघूया काय होतं. ओके, हे झालं निफ्टीचं अनालिसिस. तुम्हाला आता लक्षात आलं असेल की तुमच्याकडे जर समजा मंदीचा ट्रेड शिल्लक असेल तर उद्या सकाळी थोडंसं सावध होऊन त्याच्यावर तुम्हाला विचार करावा लागेल. एवढंच मी तुम्हाला इथे सावध करण्याचं काम करतोय. तुम्ही ट्रेड कधी घ्यायचा, एंट्री कधी घ्यायची, एक्झिट कधी घ्यायचं, स्टॉप लॉस कधी लावायचा, हे काही मी तुम्हाला इथे सांगत नाहीये किंवा ट्रेड घ्यायला प्रवृत्तही करत नाहीये. मी फक्त तुम्हाला मार्केटमध्ये काय होऊ शकतं, माझं विश्लेषण काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपण पुढे जाऊया. बँक निफ्टीमध्ये काय केलं होतं बघा. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मी ह्याच दोन लेवल दिल्या होत्या. इथे दिसतायत बघा, ह्या दोन लेवल दिल्या होत्या. वरची लेवल होती छप्पन्न हजार पाचशे पंच्याऐंशी, खालची लेवल होती छप्पन्न हजार चारशे तीस. गॅप डाऊन ओपन झालं. बँक निफ्टीमध्ये सुद्धा सांगितलं होतं काल की एक बाउन्स येणार आणि मग सेलिंग येताना जो सकाळी बनलेला लो असणार आहे तो ब्रेक होणार आणि त्याच्यानंतर खाली जाणार. तर तेच आपल्याला बघायला मिळालं. बरोबर बाउन्स आला, बरोबर आपल्या झोनमध्ये रिव्हर्स झालं, इथे येऊन ह्या एरियामधनच खाली जायला लागलं. तुम्हाला जर विश्वास बसणार नाही, तुम्ही जर नवीन सदस्य असाल, नवीनच पहिल्यांदाच आपला हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही. शनिवारचा आपला जो व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये अठ्ठावीस तारखेसाठीचं विश्लेषण केलेलं, आपल्या युट्यूब चॅनलवर शोधून काढा आणि अवश्य बघा. आजचं लाईव्ह सेशनचं रेकॉर्डिंग बघा. या सर्व गोष्टी मी आधीच सांगितलेल्या होत्या आणि त्या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होत होती. बँक निफ्टीमध्ये तर मी तुम्हाला लेव्हल सुद्धा सांगितली होती, जास्तीत जास्त कुठपर्यंत खाली जाऊ शकतं. तुम्ही जर ऐकलं असेल तर ती लेवल होती छप्पन्न हजार पन्नासची. ओके, मी आता इथे काढून दाखवतो तात्पुरती. छप्पन्न हजार पन्नासची लेवल बघा, इथपर्यंत जास्तीत जास्त खाली जाऊ शकतं असं सांगितलं होतं. तुम्ही चेक कराल तर तुमच्या लक्षात येईल छप्पन्न हजार पन्नास व्हिडिओमध्ये आजच्या लाईव्ह म्हणजे शनिवारच्या व्हिडिओमध्ये आजच्या लाईव्ह सेशनमध्ये हाच आकडा सांगितलाय. जास्तीत जास्त छप्पन हजार पन्नास पर्यंत खाली जाऊ शकतं. तुम्ही बघा छप्पन हजार पन्नासच्या जवळ आल्यानंतर त्याच्या खाली जाण्याचं एकदाही त्याच्या खाली क्लोजिंग आलं नाही. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये खाली गेलंय पण क्लोजिंग पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम झाली नाही. तुम्ही बघू शकता एक दोन तीन चार पाच सव्वा तास एक तास आणि वर पंधरा मिनिटं तुम्हाला इथे मार्केटनं सपोर्ट घेतला, बाउन्स आला, परत खाली आलं, पण परत ह्याच लेवलला आलं. ओके, छप्पन हजार पन्नासची लेवल मी कधी सांगितली होती? शनिवारी सांगितली होती की जास्तीत जास्त तिथपर्यंत खाली येऊ शकतं सोमवारी, तर आज तिथपर्यंत आलेलं आहे. ओके, फक्त ही लेवल मी काढून नव्हती दाखवली, तोंडी सांगितलेली होती की इथपर्यंत खाली जाऊ शकतं. ओके, सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला इथे चार्टवर काढून नाही दाखवू शकत. ओके, हे झालं सोमवारचं. आज सोमवार होऊन गेला, आता काय होऊ शकतं? कदाचित मी जसं म्हटलं छप्पन हजार पन्नासची लेवल ऑलरेडी आलेली आहे, बरोबर. इथेच कदाचित डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. कदाचित आता उद्या मंगळवार आहे, नवीन दिवस आहे, कदाचित आणखीन थोडं खाली येऊ शकतं आणि खाली येऊन मग इथे डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. खालची लेवल आहे पंचावन्न हजार आठशे पंचवीस, ह्याच्याही खाली आलं समजा तर पंचावन्न हजार सहाशे पंचवीसची लेवल आहे, इथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. आणि सगळ्यात शेवटची शक्यता अशी आहे, त्यासाठी थोडंसं मी चार्ट वर सरकवतोय की ह्याच्या थोडंसं खाली पण जाऊ शकतं, बरोबर. आणि मग असा डब्ल्यू पॅटर्न म्हणून आपल्याला किंमत वर येऊ शकते. आता इथून जे खाली आलंच समजा तर हा शेवटचा लेग असणार आहे डाऊनफॉलचा, बरोबर. मंदीचं शेवटच्या घटका आता चालू झालेल्या आहेत. थोडक्या भाषेत सांगायचं, शॉर्टमध्ये सांगायचं तर आता रिव्हर्सल होण्याची शक्यता आहे. आणि बरोबर एकोणतीस तारीख मी तुम्हाला आजच सकाळी मार्केट ओपन होण्यापूर्वीच सांगितलंय, एकोणतीस तारीख महत्वाची आहे, एकोणतीस तारीख रिव्हर्सल डेट असू शकते. ह्या दिवशी शॉर्ट टर्म मध्ये काय होऊ शकतं ते बघण्यासाठी तुम्ही काय करा, तुम्ही आजचं जे लाईव्ह सेशन होतं त्याचं रेकॉर्डिंग अवश्य बघा. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि सेन्सेक्स मध्ये काय झालं बघूया. सेन्सेक्स मध्ये सेम विश्लेषण केलं होतं, ह्या दोन लेवल दिल्या होत्या, एक्क्याऐंशी हजार तीनशे पासष्ट, एक्क्याऐंशी हजार एकशे दहा, बरोबर ह्या लेवलला आल्यावर सपोर्ट घेतला, त्यानंतर बाउन्स झाला. आता मी जास्त बारकाईनं विश्लेषण इथे केलं नव्हतं, कुठपर्यंत जाऊ शकतं. तुम्ही जर ते बघितलं असतं तर साधारण एक्क्याऐंशी हजार पाचशेच्या आसपासच लेवल मधली आली असती आणि एक लेवल वर आली असती, एक लेवल खाली आली असती, असं काहीतरी आलं असतं, बरोबर. पण मी ते जास्त डिटेलमध्ये सांगत बसलो नाही. निफ्टीमध्ये व्यवस्थित सांगितलं होतं, बँक निफ्टीमध्ये सांगितलं होतं, सेन्सेक्समध्ये पण निफ्टीप्रमाणेच सांगितलं होतं की एकदा बाउन्स येणार ह्या एरियामधनं, हा एरिया जो आहे ह्या एरियामध्ये खाली येणार, बाउन्स येणार, बाउन्स आल्यानंतर मग जेव्हा खाली जाणार तेव्हा पहिल्यांदा हा जो बनलेला लो आहे तो ब्रेक करणार. इतकं सगळं क्रिस्टल क्लिअर सांगितलेलं होतं आणि हे आपण ॲस्ट्रोमुळे सांगू शकलो. तर आता काय होऊ शकतं, आता इथे सुद्धा तीच परिस्थिती तयार झाली आहे, बरोबर. आता मी काय करतो, थोडासा चार्ट वर घेतोय आणि तुम्हाला खालच्या लेवल दाखवतो. कदाचित काय आहे इथेच, कारण आपल्याला इथे जी लेवल येणं अपेक्षित होतं ते आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी होऊ शकतात, इथनंच वर जायला लागलं तर डब्ल्यू पॅटर्न तयार होईल, तर मग चांगलीच गोष्ट आहे, आपल्याला वरची टार्गेट्स बघायला मिळतील. ते किती मिळतील, काय मिळतील ते उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये सांगेन. पण जर समजा खाली आलं, इथून खालीच यायला लागलं तर काय होईल, खाली कुठपर्यंत येऊ शकतं, ऐंशी हजार सहाशे दहा पर्यंत येऊ शकतं. त्याच्यापेक्षा खाली कुठपर्यंत येऊ शकतं, ऐंशी हजार तीनशे पन्नास पर्यंत येऊ शकतं. कदाचित त्याच्याही थोडंसं खाली जाईल, बरोबर. आणि आपल्याला जसं मगाशी दाखवलं इथून खाली जाऊन असं डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनू शकतो. तर त्यामुळे उद्या काय, काय होऊ शकतं, उद्या वाटलं तर थोडंसं खाली येऊ शकतं, नाही आलं इथनं सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनेल. कारण आता मंदीचा शेवटचा घटका, मंदीचा शेवटचा जो फेज आहे, शेवटचा जो चरण आहे तो आता चालू झालाय असं आपण आपल्या भाषेमध्ये म्हणू शकतो. त्यानंतर एक शॉर्ट टर्मसाठी का होईना आपल्याला बाउन्स अपेक्षित आहे. तर हे झालं, मी तीनही इंडेक्सचं अगदी व्यवस्थित कुठलीही शंका मनात न ठेवता तुमच्या तुम्हाला विश्लेषण केलेलं आहे. उद्या मार्केटमध्ये काय होतंय हे बघा. आज ज्यांनी बघितलंय, आतापर्यंत ज्यांना अनुभव आलाय त्यांच्याकडून मला भरपूर कमेंटची अपेक्षा आहे. तुमच्या जितक्या जास्त कमेंट येतील तितकं मी हे कंटिन्यू करेन, नाहीतर मी काय करणार, मी तुम्हाला हे पुढे कंटिन्यू करणार नाही. मी तुम्हाला नॉर्मल विश्लेषण फक्त टेक्निकल अनालिसिसनुसार दाखवायला सुरुवात करणार. इतक्या ॲक्युरेट विश्लेषण जे आहे हे मी फक्त ठराविक लोकांसाठी करेन, पेड कोर्स किंवा प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी करेन. सर्वांसाठी एवढं ॲक्युरेट विश्लेषण कदाचित करणार नाही जर तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स जेवढ्या पाहिजेत तेवढ्या आल्या नाहीत तर. त्यामुळे भरभरून लाईक करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. तर हे झालं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलोत. मात्र जाता जाता जर कोणी नवीन सदस्य असाल आणि तुम्हाला Share Market Marathi या प्लॅटफॉर्मविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर थोडक्यात तुम्हाला अधिक माहिती देतो. तर तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला Share Market Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर थोडक्यात माहिती अशी आहे की तुम्हाला सगळ्यात पहिलं काम केलं पाहिजे ते म्हणजे आपले जे ग्रुप आहेत हे म्हणजे ग्रुप जॉईन केले पाहिजेत. ग्रुप कसे जॉईन करणार त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तुम्हाला ग्रुपच्या लिंक मिळतील, व्हॉट्सअप टेलिग्रामच्या ग्रुप जॉईन करा, म्हणजे तिथे तुम्हाला सर्व लिंक मिळत राहतील. त्यानंतर आपलं ॲप डाउनलोड करा. ओके, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. तुमच्याकडे समजा अँड्रॉइड फोन असेल तर अँड्रॉइडचा ॲप डाउनलोड करा, आयफोन असेल तर आयफोनचा ॲप डाउनलोड करा. ओके, तर ते जेव्हा डाउनलोड कराल आणि इन्स्टॉल कराल तर त्याच्या लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर ह्या दोन गोष्टी केल्यात की तुम्ही Share Market Marathi परिवारात सामील व्हाल. जर तुम्हाला ह्या परिवारात सामील झालात नंतर तुम्हाला काय पाहिजे असेल की नक्की Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर काय होतं, तर Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप, तिसरी लेवल आहे पेड कोर्स. ओके, तर समजा FreeCourse म्हणजे काय त्याची माहिती तुम्हाला सांगतो. तुम्ही आत्ताचा जो व्हिडिओ बघताय दररोज संध्याकाळी उद्या काय होईल, उद्यासाठीचं मार्केट विश्लेषण आपण हे फ्री कोर्सच्या सदस्यांना उपलब्ध करून देतो. त्यानंतर आपण सोमवारी म्हणजे आज जे लाईव्ह सेशन बघितलं सकाळी नऊ ते साडेदहा, हे सुद्धा आपण फ्री कोर्सच्या सदस्यांना उपलब्ध करून देतो. आठवड्यातनं तीन दिवस असतात, सोमवार, बुधवार, शुक्रवार, तर तुम्ही ते जॉईन करू शकता. हे फ्री कोर्सच्या सदस्यांना आहे. आता ह्याचं नाव FreeCourse आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये तीन कोर्सेस आहेत. कुठले कोर्सेस आहेत? तुम्ही अगदी नवीन असाल तर ShareMarket मध्ये स्टार्टर कोर्स आहे, बरोबर. हा कोर्स कुठे उपलब्ध आहे? आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे, तर तो करू शकता. त्याच्यामध्ये सर्व बेसिक कन्सेप्ट पासून सर्व गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. अगदी नवीन असाल तर तो कोर्स करा. त्यानंतर हा कोर्स केल्यानंतर तुम्हाला अशी इच्छा होईल की मार्केटचं मग विश्लेषण कसं करायचं, तर आपला पुढचा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट आहे, हा सुद्धा ॲपमध्ये उपलब्ध आहे. आणि हा मी तुम्हाला या कोर्सचं एवढं कौतुक सांगू शकतो की कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही इतकं डिटेलमध्ये टेक्निकल अनालिसिस कसं करायचं असतं हे ह्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. हा कुठे उपलब्ध आहे? हा सुद्धा ॲपमध्ये उपलब्ध आहे. म्हणजे तुम्हाला बेसिक कळलं, मग तुम्हाला विश्लेषण करायला यायला लागलं, मग तुम्हाला वाटणार की मला आता ट्रेडर व्हायचं आहे. ट्रेडर व्हायचं आहे तर आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे, बरोबर. तर असे तीन कोर्स जे आहेत हे क्रमानं केलेत तर तुम्हाला मार्केटमध्ये बऱ्यापैकी चांगलं ग्रीप येऊ शकेल. तर अशा पाच गोष्टी म्हणजे व्हिडिओ, लाईव्ह सेशन, तीन कोर्सेस, असा आपल्या पाच गोष्टींचा एक बुके म्हणजे आपला FreeCourse आहे, बरोबर. तर आता ह्या फ्री कोर्सचं विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर दोनच शब्द टाईप करा, FreeCourse. कुठे टाईप करायचे आहेत? व्हॉट्सअप मेसेजमध्ये करायचे आहेत. आणि हा व्हॉट्सअप मेसेज कुठे पाठवायचा आहे? Nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरला पाठवायचा आहे. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती पाहिजे आहे तर तुम्हाला फक्त हे दोन शब्द टाईप करायचे आहेत, प्रीमियम ग्रुप, आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती सांगितली जाईल. आता ॲपमधून सुद्धा प्रीमियम ग्रुपची एक वर्षाची मेंबरशिप आता घेता येते, बरोबर. तर ते सुद्धा ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर पेड कोर्स विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे. आपले जे चार पेड कोर्सेस आहेत, money machine course, option trading course, combo course आणि आता नवीन चालू झालेला आत्मा कोर्स, चारही कोर्सेसची माहिती पाहिजे. पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करा व्हॉट्सअप मेसेजमध्ये आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची सर्व डिटेल माहिती पाठवली जाईल. त्यानंतर ह्या पेड कोर्सेसची ॲडमिशन सुद्धा ॲपमधनंच घेता येते. त्यामुळे सर्व सर्व्हिसेस आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. लवकरात लवकर ॲप डाउनलोड करून ह्या services step by step follow करा, म्हणजे तुम्हाला शेअर मार्केटचं चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेता येईल. आता हा जो आत्मा कोर्स आहे याच्यामध्ये जसं सांगितलं, ह्याचं नाव कसं तयार झालंय तर प्रत्येकाचं पहिलं पहिलं अक्षर घेतलंय, म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीचं ए घेतलंय, ॲस्ट्रॉनॉमीचं ए घेतलंय, टेक्निकल अनालिसिस मधलं टी घेतलंय, टेक्निकल अनालिसिसचं ए घेतलंय आणि एम ए घेतलंय, मॅथमॅटिकल अनालिसिस, बरोबर. तर असं करून आपण हा आत्मा कोर्स बनवलाय ज्यामध्ये ज्योतिषशास्त्र, खगोलशास्त्र, टेक्निकल अनालिसिस आणि गणित अशा चार शास्त्रांना एकत्र करून मार्केटचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये जसं बघितलं इतक्या ॲक्युरेटली तुम्ही करू शकता. ते तुम्हाला शिकायचं असेल तर ह्या मेगा कोर्सला, सहा महिन्याच्या कोर्सला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. तर हे झालं आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच त्याला लाईक करत जा. बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा अगदी काही शं-, सूचना असतील तरी त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य टाईप करा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.